नगरपालिकेचे मुख्याधिकारी फाटा बसवण्यास टाळाटाळ, नागरिक व भाविकांमध्ये होते गैरसोय. मनोज संकाये मित्रमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मंदिराजवळ लोखंडी कायमस्वरूपी फाटा बसवावे याकरिता मुख्याधिकारी यांना मित्रमंडळाच्या वतीने असंख्य पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन दिलेले, परंतु आश्वासन देऊनही त्यांची पूर्तता मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे यांच्याकडून अद्यापही झाली नाही व पोलीस प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये व भाविकांमध्ये संतापाची लाट उसरत आहे.
पोलीस प्रशासनाने
थाटामध्ये कॅमेऱ्याचे उद्घाटन करून शोभेची साठी कॅमेरे लावलेत का, असे नागरिकांतून विचारले जाते. पोलीस प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांमधून व्यक्त होत आहेत संतापाची लाट. वैद्यनाथ मंदिरात येथे भाविक भक्त विदेशातून व परराज्यातून दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी अवजड वाहने बायपास करून पाठवावेत यासाठी मनोज संकाये मित्रमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. अद्यापही या निवेदनाची कसल्याही प्रकारे दखल न घेता पोलीस प्रशासन व नगर परिषदचे मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत असले. परळी शहरामध्ये 36 कॅमेरे बसून अद्यापही कसल्याही प्रकारची अवजड वाहनावर नजर ठेवली जात नाही.